नमस्कार, झुंजार SC 37 news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. धाराशिव शहरातील इंदिरानगर या भागात राहणाऱ्या आशाबाई सुभाष चव्हाण या पारधी समाजाच्या महिलेच्या घरावर 10 ते 15 समाजकंटकांनी रात्री सुमारे 11 ते 11:30च्या दरम्यान तुफान दगडफेक केली. दगडफेक होत होत असताना फक्त घरात 7 महिन्याची गरोदर माता आपल्या लहान बाळासमवेत होती, तरीही समाजकंटकांना आली नाही त्या महिलेची दया. धाराशिव पोलीस स्टेशन शहर येथे गुन्हा दाखल झाला व कडक कारवाई करण्याची मागणी आशाबाई चव्हाण यांनी केली आहे. तर आपण पाहत आहोत की आशाबाई चव्हाण यांच्या घरावर झालेले दगडफेक, समोर पडलेली दगड, विटा व कॉन्क्रीटचा दगड समोर पडलेले आहेत. तसेच खिडकीमध्ये देखील मोठा दगड अडकलेला आहे. हे सर्व पाहून आपण आशाबाई चव्हाण यांचं मनोगत काय आहे ते आपण पाहूयात.
घडली काय?
रात्रीच्या 11 वाजता, 7 वाजता भांडणं झाले. आम्हाला मी बेशुद्ध पडल्यावर मला दवाखान्यात नेले. माझी नातू आणि सून घरात होती आणि 11:30 वाजता येऊन यांनी सगळ्यांनी येऊन दगडफेक केली आणि आम्ही तिथल्या तिथून पोलीस स्टेशनमध्ये गेला तर तिथं घरी येऊन दाबदुडूप केले अजून परत अजून दगडफेक केली आणि ते दगडफेक करून पुन्हा अजून पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरच गुन्हा दाखल करायला आले. गुन्हा दाखल करायला आले तर तिथं पोलीस आम्हाला चिडचिड केले, जावा तुमचा गुन्हा दाखल करून आम्ही घेत नाही म्हणून. मग आम्ही म्हणलं तुम्ही लेखी द्या, आम्ही जात आहो, उद्या येत आहो. मग परत त्यांनी थांबवून घेतलं आम्हाला. रात्री पहाटे 4 वाजेपर्यंत थांबवून घेतलं. मग आमच्याकडून त्यांच्याकडून सगळं चांगलं लिहून घेतलं आणि आमच्या म्हणजे 4 वळीचं लिहून घेतलं. असं का? आम्ही पारधी आहो म्हणून का आम्हाला कळत नाही का? त्यांचं म्हणजे असं गुन्हा ना गुन्हा लिहून घेतला आणि आमच्या म्हणजे 4 वळी लिहून म्हणते तुम्ही जावा आता सकाळी या. असं का?
नाही, पण नेमकं तुमच्या घरी जे प्रकार झाला ते काय झाला?
हां, काय झालं, आम्ही तिथं पोलीस स्टेशनमध्ये इथून बेशुद्ध झाल्यावर ते सगळे वडरचे लोक सगळे कोण तलवारी घेऊन आले, कोण ते कोयते घेऊन आले, कोण रॉड घेऊन आले. मग ते त्यांना आवरत आवरत मी बेशुद्ध झाले.
सांगा, तुमचं नाव सांगा.
सुंदर चव्हाण.
हां, बरं, इथं तुमच्या घरी जे रात्री जो प्रकार झाला तो नेमका कशामुळे झाला होता?
हां, काही माहीत नाही.
हां.
माझी सासूचा नवरा दवाखान्यात होते.
हं.
मग ते लोक आले, दगडफेक केले. मग माझा सातवा महिना आहे.
सातवा महिना आहे.
कारवाई त्यांच्यावर करा.
बरं, ठीक आहे.
हां, करा.
यांच्यावर कडक कडक.
मला काय झालं लागलं बिगलं असतं तर ह्याचा घटना घडली त्यावेळेस माझी सून, मी, माझं पोरगं
घटना घडली होती. बाहेरून दगडफेक झाली तुमच्या घरावर.
बाहेरून दगडफेक झाली. ते दगडफेक मला दवाखान्यात घेऊन गेल्यावर ते सून आणि इकडे नातू होता बारका, त्याच्यावर दगडफेक केली.
मग गुन्हा नोंद झाल्यानंतर परत कोण आलं का इथं?
परत ते सकाळी उठून अजून आले ते वटाचे लोक, तू जर कंप्लेंट नाही घेतली तर तुला इथं राहण्याचं मुश्किल करतात.
हं, हं. पण पोलीस स्टेशनमार्फत कोण आलं होतं का?
आले ते साहेब, आले ते एक बाई साहेब आले.
त्यांनी काय केलं त्यांनी?
त्यांनी पंचनामे बिंचनामे केला, आमचा जबाब घेतला, फोटो काढले, त्यांनी गेले. त्यांनी जायच्या नंतर पुन्हा अजून वडारचे लोक आले, आम्हाला लाभ पडायले, तुम्ही केस नाही घेतला तर तुम्हाला इथं राहण्याचं मुश्किल करतो. आम्ही जायचं कुठं?